हा प्रश्न गेले दोन अधिवेशनं मी लक्षवेधीच्या माध्यमातून या भ्रष्टाचाराच्या संदर्भात लक्षवेधी उपस्थित केल्या होत्या. गेल्या हा प्रश्न का महत्त्वाचा आहे ते मी आपल्याला पहिलं सांगतो की हा प्रश्न दोनदा लक्षवेधीच्या माध्यमातून आला आणि दोन्ही वेळेला माझी लक्षवेधी काही शेवटपर्यंत मार्गी लागली नाही. ती लागायची पुढे जायची, लागायची पुढे जायची, शेवटच्या दिवशी ती गायबच झाली. आणि मग माहिती घेतली असं कळलं की माझी लक्षवेधी कधी येऊच शकत नाही, आमच्यावरती कोण काही कारवाई करूच शकत नाही, कारण संपूर्ण विधिमंडळ आमच्या खिशात आहे, अशा प्रकारच्या कंत्राटदाराच्या बाहेर वल्गना आम्ही ऐकतोय. आणि हा प्रश्नापेक्षा विधिमंडळाची प्रतिष्ठा या प्रश्नामध्ये आता जास्त लागलेली आहे, कारण बाहेर जो काय मेसेज जातोय की हे प्रश्न लागणारच नाही, ही लक्षवेधी यावेळेला पण मी लावली आहे, परंतु ही लक्षवेधी लागणार नाही म्हणून प्रश्न लावलाय, प्रश्न लागला पण लक्षवेधी काय लागेल असं मला वाटत नाहीये. आणि त्याच्यामुळे विधिमंडळाची प्रतिष्ठा जपण्यासाठी या प्रश्नाचं महत्त्व आज जास्त आहे असं मला वाटतं. आता मी मूळ प्रश्नाकडे येतो. सभापती महोदय, हे उत्तर दिलंय, या उत्तरामध्ये सांगितलंय की हे खरे आहे, खरे खरे नाही, हे खरे आहे, अंशतः खरे आहे. माझा साधा प्रश्न हा आहे की दोन हजार कोटीची या जलसंधारण, पाझर तलाव दुरुस्ती, बाकीच्या या सगळ्या बाबतीतच्या निविदांसाठी दोन हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये आपले केलेली आहे, पण प्रमा किती दिलेले आहेत? अठरा हजार कोटीच्या प्रमा दिलेल्या आहेत. खरं आहे का खोटं आहे मंत्र्यांनी सांगावं. जर दोन हजार कोटीची बजेटरी प्रोव्हिजन आहे, अठरा हजार कोटीच्या प्रमा दिलेल्या आहेत, नऊ हजार कंत्राटदारांनी टेंडर भरली छोटी मोठी सगळी, त्याच्यातले एक हजार टेंडर आर्थिक निकष पूर्ण केले नाही म्हणून बाद करून टाकले. आणि एक सुनील कुशिरे नावाचा तिकडे संचालक आहे, हा संचालक अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे, सगळ्यांच्या ओळखीचा आहे, सगळ्यांच्या. आणि त्याला असं वाटतंय की अख्ख्या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांपासून, मुख्यमंत्र्यांपासून, सभापतींपासून आमदारापर्यंत सगळे माझ्या खिशात आहेत, अशा भाषेत तो बाहेर बोलतोय. आणि त्याचा किस्सा एवढा मोठा आहे, तो किस्सा आज बंद करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपल्याकडनं आम्हाला ही अपेक्षा आहे की या, हो तो बाहेर म्हणतोय, मी आता सभापतीवर आरोप नाही करत आहे, तो बाहेर जे काय म्हणतोय ते मी सभापतींना सांगतोय. आता हे चौकशीमध्ये काढा शोधून, जी मागणी मी शेवटी करणार आहे त्याच्यात तो जे काय म्हणतोय ना ते खरं आहे का खोटं आहे हे चौकशीमधनं बाहेर येणार आहे. म्हणून माझा प्रश्न असा आहे की ही जी काही टेंडर्स दिलेली आहेत याच्यामध्ये टेंडर्सचे प्रकार काय आहेत की खोलीकरण करणे, याच्यामध्ये पाझर तलावाची दुरुस्ती, ग्राउटिंग, या सगळ्या गोष्टी म्हणजे सोलापूर, एका सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार कोटीचं काम काढलेलं आहे. या दोन हजार कोटीमध्ये या सुनील कुशिरेच्या वतीने हे सगळे जे लोक आहेत त्यांची मी नावं आता सांगतो आपल्याला. Mahesh Patil, Ravindra Sakhare, Ravi Hirve, D Y Dama, Kavjit Patil, Suraj Shinde हे त्याचे वसुली एजंट सगळी वसुली करतायत. आणि कामं कोणाला द्यायची, कुठल्या निकषावरती द्यायची हे सगळं ते लोक ठरवतायत. आणि अशा प्रकारची कामं देऊन आज एवढ्या मोठ्या सगळा मॉबिलायझेशन फंड त्यांचा गेलेला आहे. मॉबिलायझेशन फंडामधला त्यांची टक्केवारी त्याला मिळालेली आहे. आणि एवढा मोठा सगळे तिकडचे कॉन्ट्रॅक्टर, आज तिकडचे सगळे जलसंधारणचे अधिकारी आज बी एम डब्ल्यू मधना कोण फिरतोय, मर्सिडीज मधना कोण फिरतोय, यांचे सगळे व्हिडिओ आणि सगळे रेकॉर्ड्स माझ्याकडे आहेत. पण हा प्रश्न आहे म्हणून याच्यावरती जास्त सखोल चर्चा करता येणार नाही. आपण मला जर अर्ध्या तासाची चर्चा, अडीच तासाची चर्चा दोनशे साठच्या प्रस्तावामध्ये दिलं तर मी प्रत्येक टेंडरची चिरफाड करून आपल्याकडे देतो. परंतु आता माझी मागणी अशी आहे की गेल्या चार वर्षामध्ये या सुनील कुशिरेच्या माध्यमातून जो प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, जी टेंडर्स दिली गेलेली आहे, जी टेंडर्स आर्थिक निकषावरती बसत नाही आहेत, जी टेंडर्स कुठल्याही बीड कॅपॅसिटीमध्ये बसत नाही आहेत, जी टेंडर्स सगळी वाम मार्गाने ज्या लोकांना टेंडर्स दिलेली आहे, या सगळ्या टेंडर्सची आपण उच्चस्तरीय चौकशी करणार काय? या सुनील कुशिरेवरती लाचलुचपत खात्याची चौकशी आता चालू आहे, परंतु ती थंड पक्षात पडलेली आहे, ती कित्येक दिवस झाली आहे चालू आहे. परंतु याच्यावरती उच्चस्तरीय चौकशी करून या किती दिवसात ही उच्चस्तरीय समिती आपण गठीत करणार, उच्चस्तरीय चौकशीला किती कालमर्यादा देणार आणि त्याचा रिपोर्ट हे अधिवेशन संपेपर्यंत किंवा आपण एक महिन्याच्या आतमध्ये या सभागृहात दाखल करणार का, अशी मागणी. आणि ही चौकशी चालू असेपर्यंत, कारण तोच होल अँड सोल आहे, तो पूर्ण संचालक आहे, त्याच्यामुळे तो जर तिकडे बसला तर ही चौकशी होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे माझी मागणी आहे की त्याला ताबडतोब निलंबित करा आणि त्याला निलंबित करून ही चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि उच्चस्तरीय चौकशीचा एक महिन्याच्या आतमध्ये रिपोर्ट आला पाहिजे. माझी लक्षवेधी मागची काढून बघा, माझे याच्यावरचे मागचे प्रश्न काढून बघा. नाईलाज असतो दोन प्रश्नांवरतीच फक्त ते आणावं लागलंय. त्याचं कारण असं आहे की हा प्रश्न येऊच देत नाही या सभागृहात. हा प्रश्न माझा आणि त्यांचा नाही आहे, हा प्रश्न सभागृहाच्या प्रतिष्ठेचा झालेला आहे. येऊच देत नाही प्रश्न. याच्यावरती मी आपल्याकडे बैठका मागितल्या, मी गेल्या दोन अधिवेशनामध्ये आपल्याकडे बैठका मागतोय, परंतु बैठक पण लागत नाहीये. मंत्री महोदयांना मी आत्ताच्या आत्ता हे एवढे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत प्रत्येक प्रकरणाचे, ही सगळी प्रकरणं सभागृहात सांगून झाली, पत्र लिहून झाली. तो सुनील कुशिरे नावाचा माणूस एवढा मोठा कोण या महाराष्ट्र सरकारचा जावई लागलेला आहे की जो सांगतोय की अख्खा महाराष्ट्र शासन माझ्या खिशात आहे आणि म्हणून माझा प्रश्न येणारच नाहीये. आणि म्हणून या सभागृहाचा पूर्ण सेन्स घ्या. या सभागृहातला प्रत्येक सदस्य आज त्याला ओळखतोय, हा कोण माणूस आहे, किती बदमाश माणूस आहे तो. आणि तो जर माणूस सभागृहाला जर गिनतीत घेत नसेल, सभागृहाला घरी गृहीत धरून जर काम करणार असेल तर त्याच्यावरती या सभागृहाने कारवाई करायलाच पाहिजे. जर मंत्री महोदयाने नाही केली तर आपण तरी करावी अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. आमची मागणी एवढीच आहे, सगळी प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत, प्रत्येक प्रश्न काय मी विचारायलाच पाहिजे असं काही नाहीये. आणि मी विचारलाच पाहिजे म्हणजे तो स्कोपमध्ये बसतो नाही, त्याचा स्कोप लार्जर करणं हा आपला अधिकार आहे, त्याचा स्कोप लार्जर करणं हा मंत्री महोदयांचा अधिकार आहे, त्याचा स्कोप लार्जर करणं हा सभागृहाच्या प्रत्येक सदस्याचा अधिकार आहे. प्रत्येक सदस्याकडे याच्या बाबतीतली माहिती आहे. दहा हजार दहा कोटीचं टेंडर ऐंशी कोटीपर्यंत जातोय. सोलापूरमध्ये साडेचार कोटीचं टेंडर पंचावन्न कोटीपर्यंत गेलं. एस्कलेशन कशामध्ये दाखवतायत माहिती आहे? ग्राउटिंगमध्ये दाखवतायत. जिकडे काळा काळा खडक आहे तिथे ग्राउटिंगचं टेंडर तुम्ही एस्कलेट करतात आणि ते पंचावन्न कोटीपर्यंत नेताय. नऊ नऊ दहा दहा पट तुम्ही टेंडर वरती घेऊन जाताय. अशी कित्येक प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत. नसेल तर त्यांनी सांगावं नाहीये म्हणून. मी तुम्हाला रिसिव्ड केलेल्याचे स्टॅम्प शिक्के आणून दाखवतो की किती तक्रारी त्यांच्याकडे आहेत त्या. आणि एवढ्या सिरियस तक्रारी असताना मंत्री महोदय सांगतायत फक्त दोनच प्रकरण आहेत, दोन प्रकरणामध्ये आम्ही त्यांची चौकशी चालू आहे. कसं चालेल दोन प्रकरणांवरती? एवढा तक्रारींचा पाढा इथे वाचला जातोय, तक्रारी पडला तिकडे केल्या जात आहेत, त्यांनी मान्य करावं की सस्पेंड करा, उच्चस्तरीय चौकशी लावा, एस I T लावा. आम्ही आजच्याच कारवाई नाही मारत, पण जो माणूस तिथे बसलेला आहे, ज्याच्या हाताखाली सगळं चालणार आहे, त्याला अपेक्षा आहे का आपण त्याच्या हाताखाली सगळं काम करत असताना तिकडे फेर चौकशी होऊ शकते? आणि म्हणून आमची पुन्हा एकदा मागणी आहे की त्याला पहिला सस्पेंड करा, त्याला बाजूला करा सस्पेंड करून, आणि मग ही उच्चस्तरीय चौकशी लावा आणि विधानसभेच्या पटलावरती, विधान परिषदेच्या पटलावरती हा पूर्ण रिपोर्ट आला पाहिजे. मला असं वाटतं मंत्री महोदयांना जर ह्या अधिकारामध्ये नसेल तर आपण आपला विटो वापरला पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे, मागणी आहे. कारण का झालंय की याच्यामध्ये विधिमंडळाला देखील गोवलेलं आहे. मी आपल्यासमोर पाहिजे असेल तर केबिनमध्ये माणसं उभी करू शकतो की तो बाहेर काय बोलतोय. आणि म्हणून आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न हा अबाधित राहावा म्हणून हा प्रश्न उपस्थित आहे. आज आपण आपली प्रतिष्ठा अबाधित ठेवण्यासाठी जसा थोड्या वेळात हक्कभंग येणार आहे आपली प्रतिष्ठा राखण्यासाठीचा, तसा हा एक प्रकारचा हक्कभंग आहे असं समजून याच्यावरती कारवाई व्हावी.